नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचं पुण्यात जंगी स्वागत, फुलांची उधळण, ढोल ताशाच्या गजरात मोठं स्वागत करण्यात आलं आहे. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीतील दणदणीत विजयानंतर शिवसेना आता विधानसभेसाठी सज्ज झाली आहेत. त्या पार्श्वभूमीवर 3 ऑगस्ट रोजी पुणे येथे शिवसेनेचा शिवसंकल्प मेळावा होत आहे. पुण्यात होणाऱ्या मेळाव्याला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे मार्गदर्शन लाभणार आहेत. चला जिंकूया असा निर्धार या मेळाव्यात केला जाणार असून या मेळाव्यासाठी उद्धव ठाकरे शुक्रवारी पुण्यात दाखल झाले. पक्षप्रमुख पुण्यात येत असल्याने शिवसैनिकांमध्ये उत्साह संचारला असून संपूर्ण वातावरण भगवामय झाले होते. शुक्रवारी सकाळी उद्धव ठाकरे पुण्याकडे रवाना झाले. यावेळी मुंबई पुणे महामार्गावर शिवसैनिकांनी त्यांचे स्वागत केले. आकाशात ढगांची गर्दी असली असताना आणि पावसाचे थेंब कोसळत असतानाही शिवसैनिकांचा उत्साह तसूभरही कमी झाला नव्हता. हातात भगवे झेंडे घेऊन आणि आवाज कुणाचा शिवसेनेचा अशा गगनभेदी घोषणा दिल्या जात होत्या. उद्धव ठाकरे यांचा सत्कार ताफा जवळ येताच फुलांची उधळण करत ढोल ताशांच्या गजरात शिवसैनिकांनी त्यांचे स्वागत केले. उद्धव ठाकरे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, शिवसेना जिंदाबाद, आवाज कुणाचा शिवसेनेचा अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. आपण उद्धव ठाकरेंच्या बाजूने आहात की एकनाथ शिंदेंचा, हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.